विदर्भात आधीच आसमानी संकट आणि त्यात जर बघितलं तर ठेकेदाराची दिरंगाई अथवा ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे शेतकऱ्याला अतोनात मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. आम्ही आहोत आज अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या ब्रह्मी शिवारात. लंगापूर या शिवारामध्ये, ब्रह्मी लंगापूर या शिवारामध्ये जर बघितलं तर आपण माझ्या पाठीमागे ज्या प्रकारे दिसत आहे हे शेत, जणू हे शेत की तलाव हेच समजायला मार्ग मिळत नाही आहे. मूर्तिजापूर ते आसरा या मार्गाचे <clears throat> रुंदीकरणाचे काम मोठ्या जोमाने सुरू आहे. मात्र या कामामध्ये ठेकेदाराने संबंधित रस्त्यावर ज्या प्रकारे नाला वाहतो या नाल्यावर रपट्याचे काम कुठेतरी दिरंगाई केले आणि त्या रपट्याला कुठेतरी पाण्याचा प्रवाह जाण्याकरिता मार्ग केला नसल्यामुळे आज शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान होत असताना मिळत आहे.
तुमचं नाव काय काका?
माझं नाव श्याम पाचडे. माझं शेत लंगापूर शिवारामध्ये आहे, गट नंबर 89. सर, इथे यावर्षी अति पावसामुळे, पावसाचा कहर चालू असल्यामुळे एवढं पाणी झालेलं आहे की पूर्ण शेतं आमचे पाण्याखाली आहेत. त्याच्यामध्ये दुसरे भर अजून टाकली इथल्या ठेकेदारांनी. इथे मूर्तिजापूर ते आसरा रोडचं काम चालू आहे, तिथे त्यांनी खंत्याचं काम पण व्यवस्थित नाही केलं. तुम्ही जर इकडे पाहिलं तर पूर्ण रोडनं तुम्हाला माती दिसतंय, त्याच्यामुळं पाणी अजून इथे थांबलेलं आहे. त्याच्यानंतरची गोष्ट, इथे त्यांनी एक रस्ता बनवला ज्याच्यामध्ये मागच्या वेळेस दोन पायल्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दोन पायल्यांचा जो रस्ता होता, त्याऐवजी आता त्यांनी सिंगल पायलीचा रस्ता बनवला आणि तो सांगतोय की पहिले 800ची पायली होती, आता 1200ची पायली आहे. म्हणजे 0.8ची होती, आता 1.2 मीटरची आहे. तर ही सिंगल पायली टाकल्यामुळं पावसाचं पाणी त्याच्यातून प्रवाहित पूर्ण होत नाही, ते मागच्या साईडला थांबल्या जात आहे आणि त्याच्यामुळं अतोनात इकडे नुकसान झालं आहे. गट नंबर 88 पासून हा 93 गट नंबर आहे. ज्या गट नंबरमध्ये आपण उभे आहोत तो 93 गट नंबर आहे. 88 पासून 93 पर्यंत पूर्ण शेतात पाणी थांबलेलं आहे.
माझं नाव शंतनू गोविंदराव उघडे. माझं 3 एकर शेत आहे.
कोणत्या शिवारात?
गट नंबर 92 लंगापूरमध्ये. हे पायली पाणीमुळं पायली जाम होत आहे, त्याच्यामुळं हे पाण्याचं पिकाचं नुकसान होत आहे. त्याच्यात
या संदर्भात तुम्ही तक्रार केलेली आहे का, म्हणजे संबंधित रोड मालकाला किंवा?
तक्रार केलेली आहे आम्ही. त्याच्यामुळे पाण्याचा ओव्हरफ्लो जरा रिटर्न मारत आहे, म्हणून ते पीक खराब होतं आमचं.
तर नेमकं हे पाहणं महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी विद्यमान आमदार हरीश पिंपळे असतील अथवा उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर हे काय गांभीर्याने घेतात याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. ब्रह्मीवरून कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, अकोला.